ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
सैफुल येथील पानपट्टी चालक बनावट पी एस आयने तुझ्यावर सिगारेट गुटख्याची खोटी केस करतो असे सांगून पन्नास हजारांची मागणी केली. याची माहिती विजापूर पोलिसांना मिळताच त्यांनी लगेच घटनास्थळी धाव घेतली. यात त्याने स्वतःला मुख्यालयातील पोलीस असल्याचे सांगितले. यामुळे विजापूर नाका पोलीस ठाण्याचे गुन्हे अन्वेषण विभागाचे प्रमुख शीतलकुमार गायकवाड यांना शंका आल्याने त्यांनी चौकशी केल्यानंतर त्याचे बिंग फुटले. दरम्यान पोलिसांनी राहुल कल्लाप्पा वगे, राहणार लिंबे चिंचोळी, तालुका दक्षिण सोलापूर याला ताब्यात घेतले आहे. गुरुवारी सकाळी अकराच्या सुमारास राहुल वगे हा सैफुलमधील स्वामी विवेकानंद महादेव संगप्पा आळगी यांच्या पानपट्टीमध्ये गेला. तेथे जाऊन आरोपी राहुल याने पी एस आयचे बनावट I D card दाखवून तुमच्यावर सिगारेट व गुटख्याची केस करतो अशी धमकी दिली. जर कारवाई टाळायची असेल तर पन्नास हजार रुपये द्यावे लागतील असे धमकावले. त्या पोलिसावर शंका आल्याने दुकानदाराने थेट विजापूर नाका पोलिसांशी संपर्क साधला. माहिती मिळताच पोलीस त्वरित घटनास्थळी गेले. तेथे गेल्यानंतर त्या पोलिसांनाही राहुलवर शंका आली. यामुळे डीबीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शीतलकुमार गायकवाड हे घटनास्थळी गेले. त्यांच्याजवळ चौकशी केल्यानंतर त्याने सुरुवातीला आपण मुख्यालयात असल्याचे सांगितले. त्यानंतर त्याला ठाण्यात आणून इंगा दाखवताच त्याने कबूल केले. यामुळे त्याच्यावर विजापूर नाका पोलीस ठाण्यात गुरुवारी गुन्हा दाखल झाला आहे. ही कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक Shitalkumar Gaikwad, A S I Appa Pawar, हवालदार लक्ष्मीकांत फुटाणे, अजय परदेशी, दशरथ आढाव, सुशील गायकवाड, संतोष माने, समाधान मार्कंड, अमृत सुरवसे यांनी केली. आरोपीने आपल्या कमरेला बंदूक लटकवली होती. त्याला ताब्यात घेतल्यानंतर त्याला लावण्यात आलेली बंदूक ही लायटर असल्याचे स्पष्ट झाले. त्याच्याजवळून एक पोलिसांचा टी शर्ट, पुणे पोलिसांची टोपी, बनावट I D card, A T M card असे साहित्य जप्त करण्यात आले. आरोपीजवळ पोलिसांचे ओळखपत्र होते. यामुळे खऱ्या पोलिसांनी आधार कार्डची मागणी केली. तेव्हा आरोपीने आधार कार्ड दिले, त्यात नाव दुसरे होते. यामुळे त्याचे बिंग फुटले. दरम्यान आरोपी हा शिक्षा भोगून आल्याची माहिती सूत्रांनी दिली. आरोपीला ताब्यात घेतले असून त्याच्याकडून पोलिसांचे बनावट I D card जप्त केले आहे. त्याच्यावर गुन्हा दाखल झाला आहे.